यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा. पैशांशिवाय आंदोलनं होत आहेत का? Vijay Wadettiwar यांचा हाकेंच्या व्हायरल कथित ऑडिओ क्लिपवरती सवाल. इतकी आंदोलनं पैशांशिवाय झाली आहेत का? काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांचा खोचक टोला. एससी आरक्षणाकडे वाकड्या नजरेनं बघाल तर डोळे काढू, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष deepak kedar यांचा laxman हाकेंना इशारा. जालन्यातल्या नागेवाडी भागामध्ये मराठा आंदोलकांकडून गुणरत्न सदावर्तेंची गाडी रोखण्याचा प्रयत्न. सदावर्ते धनगर उपोषण आंदोलनाला भेट देण्यासाठी जात असताना त्यांना रोखण्याचा प्रयत्न. गोंदियामध्ये ओबीसी बांधवांचा एल्गार मोर्चा. ओबीसी बांधवांनी एकत्र येऊन जीआरच्या विरोधामध्ये न्यायालयीन लढाई लढण्याचा दिलाय इशारा. जालन्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून धनगर समाजाच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी दीपक बोराडे यांचं आमरण उपोषण. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार prakash solanke यांचा आंदोलनाला पाठिंबा. maharashtra मध्ये मराठा शक्तिशाली, उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणांना महत्व, nitin gadkariंचं वक्तव्य. तर आपण ब्राह्मण आहोत, देवाचे आभार की आम्हाला आरक्षण नाही, असंही विधान. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तीन कोटींपर्यंत खर्च होतो, शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचं वक्तव्य. काही ठिकाणी एका घरामधून शंभर बोकडही द्यावे लागतात, कार्यकर्त्यांनी इतका खर्च करून मातीत जायचं का, गायकवाडांचा सवाल. संजय गायकवाड यांच्या पोटातला आता ओठावरती आलाय, Vijay Wadettiwar यांची प्रतिक्रिया. तर खोके आणि बोके यांची सवय झालेल्यांच्या तोंडून दुसरं काय निघणार असं म्हणत वडेट्टीवारांची टीका. काँग्रेसची सत्याग्रह यात्रा नाही तर असत्य यात्रा आहे, राहुल गांधी रोज खोटं बोलतायत, मग काँग्रेसला सत्याग्रहाचा अधिकार कुठून आलाय, भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांचा सवाल. उपमुख्यमंत्री eknath shindeचं एक्स पोस्ट अकाउंट हॅक झालं होतं. अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ दिसत होते, मात्र तक्रार केल्याच्या नंतर हे अकाउंट पुन्हा एकदा पूर्ववत झालंय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ सोलापूरमध्ये पडळकर यांचे कार्यकर्ते रस्त्यावर, अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या समोर पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीमध्ये अचानकपणे मधमाशांचा हल्ला, बैठकीमध्ये आलेल्या अनेकांना मधमाशांचा चावा, मनोज जरांगेंना तात्काळ समन्वयकांनी बाहेर काढलंय. मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवी आता तब्बल ऐंशी हजार कोटींवर. मुदत ठेवींचा वापर मोठ्या प्रमाणावरती विकास कामांसाठी केला जात असून गेल्या दोन अडीच वर्षांमध्ये मुदत ठेवी कमी होऊ लागल्या आहेत. म्हाडाच्या घरांच्या किमतीचं नवं सूत्र ठरवण्यासाठी त्रिसदस्यीय समिती समिती पुढच्या आठवड्यामध्ये अहवाल सादर करेल. अहवालाला मंजुरी मिळाल्याच्या नंतर मुंबईतील घरांच्या किमती साधारण आठ ते दहा टक्क्यांपर्यंत कमी होण्याची शक्यता. अमूलने सातशे उत्पादनांच्या किमती कमी केल्यात. बावीस सप्टेंबरपासून तूपही प्रति लिटर चाळीस रुपयांनी स्वस्त होत आहे. अमूलनं बटर, आईस्क्रीम यासोबत सातशे पेक्षा अधिक उत्पादनांच्या पॅकेजची किरकोळ किंमत ही कमी करण्याची घोषणा केली आहे.
रेल नीर ब्रँडच्या बाटलीबंद पाण्याच्या किमतीमध्ये कपात. आता एक लिटरची बाटली पंधरा ऐवजी चौदा रुपयांना मिळेल. पाचशे मिलीची बाटली नऊ रुपयांमध्ये उपलब्ध होईल. रेल्वे मंडळाच्या निर्णयानुसार उद्यापासून या नव्या किमती लागू होतील. पश्चिम रेल्वेच्या प्रभादेवी स्थानकातील बोरिवली दिशेच्या अर्धवट पुलाचं काम शेवटच्या टप्प्यात आलंय. पूल पंचवीस सप्टेंबरपर्यंत खुला करण्याचं मध्य रेल्वेचं नियोजन, त्यामुळे पूर्व भागातून पश्चिम भागामध्ये जाणं सोपं होईल. डोंबिवलीमधला पलावा पूल पुन्हा एकदा चर्चेत आलाय. शिवसेनेचे आमदार राजेश मोरेंच्या हस्ते पुलाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. मात्र दुसऱ्याच दिवशी पुलावरती खड्डे पडले आहेत, त्यामुळे सोशल मीडियावरती हे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. आता पुलावरती पुन्हा एकदा खोदकाम सुद्धा सुरू झालंय. कल्याणमध्ये दहा दिवस अवजड वाहनांना प्रवेश बंदी. दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गाडी देवी नवरात्र उत्सव सोमवारपासून सुरू होणार असल्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी निर्णय. मुंबईत पहिली स्वयंचलित दरवाजांची नॉन एसी लोकल डिसेंबरपर्यंत येणार आहे. अपघातांमुळे दरवर्षी अनेक प्रवासी मृत्युमुखी पडत असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अशा लोकल धावणार आहेत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. ठाणे शहरामधील पहिली मेट्रो ट्रेन ट्रायल रनसाठी सज्ज आहे. सोमवारी मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये ट्रायल रन घेतली जाणार आहे. घोडबंदर मार्गावरच्या गायमुख ते विजयनगरी असा तीन ते साडेतीन किलोमीटरचा हा पहिला टप्पा असेल. दोन हजार सव्वीसची नीट परीक्षा संगणकावरती ऑनलाईन पद्धतीने घेण्याची शक्यता आहे. या नव्या बदलासाठी केंद्रीय शिक्षण विभाग आणि आरोग्य मंत्रालयाचे प्रयत्न सुरू. पेपर लीक होण्याच्या प्रकरणाच्या नंतर प्रशासन हे नवे बदल करण्याच्या तयारीत आहे. पुण्यामध्ये चतुशृंगी मंदिरामध्ये नवरात्र महोत्सवाची जय्यत तयारी. भाविकांना देवीचं व्यवस्थित दर्शन घेता येईल या दृष्टीनं नियोजन सध्या सुरू आहे. नवरात्र महोत्सवामुळे आजपासून तुळजाभवानी देवीचं महाद्वार भक्तांसाठी बंद. आज पहाटेपासून घाटशीळ पार्किंग इथल्या दर्शन मंडपामधून दर्शन व्यवस्था सुरू होईल. मुंबईच्या फोर्टमध्ये ऐतिहासिक सामूहिक महालय श्राद्धाचं आयोजन. एकशे वीस महिलांचा तर शंभर पुरुषांचा सहभाग. परंपरेला दिला नवा दृष्टिकोन. योग फाउंडेशनतर्फे सामूहिक महालय श्राद्धविधी पार पडलाय. त्र्यंबकेश्वरमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवरती झालेल्या हल्ल्याच्या नागरिकांनी निषेध केलाय. पत्रकारांना सुरक्षा देण्यात येण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुद्धा करण्यात आलं. पंचवटीमधील सागर जाधव गोळीबाराच्या प्रकरणी भाजपचे माजी नगरसेवक जगदीश पाटील यांना अटक. जुन्या वादामधून सागर जाधव यांच्यावरती गोळीबार करण्यात आला होता. पुण्यामध्ये गोळीबार करणाऱ्या कुख्यात गुंड निलेश घायवळच्या गुंडांची पोलिसांनी धिंड काढली आहे. पाच जणांनी सामान्य नागरिकांवरती गोळीबार करून दहशत निर्माण केली होती. कर्जत मुरबाड महामार्गावरती टेम्पो आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये तीन जण जखमी तर एका जणाचा जागीच मृत्यू झालाय.
धाराशिवमधील वाशीतील तुळजाई कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद. पाच कला केंद्र चालकांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल. बंद खोलीमध्ये चालायचा नर्तकींचा डान्स. गडचिरोलीमध्ये वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेशाचं आमिष दाखवून शिक्षक दाम्पत्याची पंचवीस लाखांची फसवणूक. या प्रकरणी अहेरी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. बीडच्या अंबाजोगाई जवळच्या मगरवाडीमध्ये जुन्या प्रकरणाच्या वादामधून एका तरुण व्यापाऱ्यावरती लोखंडी कत्तीनं वार. या प्रकरणी दोन जणांच्या विरोधामध्ये अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. कोल्हापुरात प्रेमविवाहामध्ये मध्यस्थी केल्याच्या रागामधून दाम्पत्यावरती जीवघेणा हल्ला. इचलकरंजी जवळच्या कबनूरमधली ही घटना आहे. शिरोळ तालुक्यामधील जांभळीच्या पिता पुत्रांसह चौघा जणांवरती गुन्हा दाखल. नांदेडमधल्या वाईन मार्ट इथे चालकासोबत कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. मारहाणीची ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाली. दारू खरेदी केल्याच्या नंतर पैसे न दिल्यामुळे हा वाद झालाय. सांगलीमधल्या हरिपूर गावामध्ये प्रेयसीला वाढदिवसाच्या दिवशी भेटवस्तू देण्यासाठी सत्तर वर्षाच्या वृद्धाला लुटल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी प्रियकर आणि त्याला मदत करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली. दिल्लीमधील भोला ज्वेलर्समध्ये झालेल्या लुटीचा छडा लावण्यात दिल्ली आणि सांगली स्थानिक गुन्हे शाखेला यश. या प्रकरणी दोघा जणांना अटक. त्यांच्याकडून एक कोटी छप्पन्न लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त झालाय. नवी मुंबईमधल्या तळोजामध्ये घरगुती वादामधून सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीची घरामध्ये घुसून हत्या. या प्रकरणामध्ये मुलीच्या काकाला अटक झाली आहे. बुलढाण्यातल्या खामगावमध्ये ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये कार पडून अपघात झालाय. ड्रेनेज कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. जयगड परिसरामधील तिहेरी हत्याकांडाच्या प्रकरणी जयगड पोलीस ठाण्यामधील आणखी एक पोलीस कर्मचारी अडचणीत. बेपत्ता व्यक्तींच्या अर्जाकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी पोलीस हवालदार प्रसाद सोनवणे निलंबित. बुलढाण्याच्या लोणारमधील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांची हेळसांड होत असल्यामुळे ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. आठ वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून डॉक्टर गैरहजर असल्याची तक्रार आहे. गडचिरोलीमध्ये ज्येष्ठ कलावंतांना मानधन देणाऱ्या योजनेच्या समितीमध्ये सहा जण बोगस कलावंत. तपासामधून ही माहिती समोर आली आहे. जिल्हा परिषदेचे अधिकारी पंकज भोयर यांनी दिलेल्या अहवालामध्ये सहा जणांना अपात्र ठरवण्यात आलंय. भंडाऱ्यामधल्या खोकरला गावामध्ये रात्रीतून बसवण्यात आला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. खोकरला ग्रामपंचायत कार्यालयासमोरच्या शासकीय मोकळ्या जागेमध्ये हा पुतळा बसवला आणि त्यामुळे काहीसं तणावाचं वातावरण आहे. परळीमधल्या गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील रखडलेल्या कामासाठी नागरिकांचा आक्रोश. बेशरमचं झाड देऊन प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील दोडामार्गामधील ओंकार हत्ती गोव्यातील तोरसे भागामध्ये दिसतोय. हत्तीकडून भात शेतीचं मोठं नुकसान झालंय.
सातारा जिल्ह्यामधल्या कुसुंबी गाव हे नाचणीच्या विक्रमी उत्पादनामुळे राज्यभरामध्ये प्रसिद्ध झालंय. यंदा कुसुंबी गावामध्ये सातशे हेक्टरवरती नाचणीची लागवड. गावामधील दोनशे बत्तीस महिला या स्वावलंबी झाल्या. रत्नागिरीच्या गुहागरमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जाखडी नृत्य कलेचा जागर. लोप पावत चाललेली जाखडी नृत्य कला जोपासण्यासाठी तरुणाई सरसावली. सोलापूरच्या उपरीमध्ये ओढ्यावरती पूल बांधण्याची नागरिकांची मागणी. पूल नसल्यामुळे नागरिकांना करावा लागतोय तारेच्या सहाय्याने बंधाऱ्याच्या भिंतीवरून प्रवास. सोलापूरच्या सीना नदीच्या प्रवाहामध्ये वाहून जाणाऱ्या महिलेला ग्रामसुरक्षा दलाच्या तरुणांनी वाचवलं. कपडे धुण्यासाठी सीना नदीच्या काठावरती ही महिला आली असता पाण्याच्या प्रवाहामध्ये तोल गेल्यामुळे ती वाहून चालली होती.